महाराष्ट्रातील NASHIK जिल्हा हा एक प्रमुख कांदा उत्पादक जिल्हा आहे. मात्र गेल्या 8 ते 10 दिवसांपासून सातत्याने NASHIK जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस, वादळी वारा आणि गारपीट सुरू आहे. याचा परिणाम असा होतोय की एकीकडे शेतकऱ्यांचा कांदा काढण्याची तयारी सुरू आहे, कांदा काढणीचा हंगाम जोरात चालू आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा कांदा ओला झाल्यामुळे अक्षरशः सडण्याची वेळ या ठिकाणी आली आहे. अनेक शेतकऱ्यांचे कांदे शेतामध्येच सडून गेले, कारण पाऊस जास्त झाला आणि पाणी तुंबलं शेतामध्ये. ज्या शेतकऱ्यांनी कांदा बाहेर काढला त्यांचा पावसामुळे ओला झाल्यामुळे तो कांदा साठवणीयोग्य राहिला नाही, त्यांनाकडे विकण्याशिवाय पर्याय राहिला नाही आणि अशा कांद्याला मार्केटमध्ये बाजारभाव देखील कमी झाले. ज्या लोकांनी यापूर्वी कांदा चाळीत साठवलेला आहे आणि ज्यांचा सुस्थितीत आहे त्यांना कदाचित पैसे होऊ शकतील, मात्र ज्या लोकांचे कांद्याचं नुकसान झालं आहे अशा लोकांना शासनाकडून रोख स्वरूपात मदत मिळावी अशी आमची मागणी आहे.